समुद्राची शाई आकाशाचा कागद केल्यानंतर आपण आईच्या आईची आपल्या आईची तुलना होऊ शकत नाही, म्हणून मी एक आई नावाची कथा लिहिली, माय नावाची. एक मुलगा असतो, त्याची आई त्याला कशा पद्धतीने घडवण्याचा प्रयत्न करते हे मी माय नावाच्या कथेत त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला. माझी स्वलिखित कथा माय आपल्या सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. रसायनशास्त्र हा विषय माझा शिकवण्याचा आहे, एम एस सी केमिस्ट्री माझं, परंतु आईच्या संदर्भामध्ये ही एक कथा लिहावी म्हणून या ठिकाणी मी लिहिली कथा. तर तो मुलगा म्हणतो, आमची घरची परिस्थिती तशी साधारणच, घरला म्या बाण आहे, आम्ही तिघ जण असायचो. मग आपला बाने आहे रोजाराची करायची आणि म्या शाळेत जायचो. म्या शाळेत जायचो पण मग आपला बा घरला नेहमी कुरकुर करायचं. मला म्हणायचं, ए सोन्या, अरे तू कायला शाळेत जातो? अरे तुला बी लोकांच्या घरी साला महिने घालायचे, तुला बी लोकांच्या घरी रोजाराची करायची, शाळेत जाऊ नकस. पण मग आपली माहितीची समजूत काढायची. मला म्हणायचे, सोन्या रोजाराची फिजाराची काही नाही, शाळेत जायला अभ्यास कर, मोठा अधिकारी होय. अरे गावच्या समजा लोकांनी बायानी तो बाचन मानवलं मोठ्या अभिमानाने घेतलं पाहिजे, असं काहीतरी वय. मी म्हणते सोन्या तू मोठा अधिकार होणार आहे ना, मी फक्त वय म्हणायचो, शाळेत जायचो. मग आपली माय सकाळच्या लवकर उठायची, गावात जायची, गावच्या समध्या लोकांची धुनी भांडी धुवायची आणि बाबरोबर ती विहिरीच्या कामाला जायची, दगड फोडायला जायची. कारण धुण्या भांड्याचा येणारा समजा पायका मला शाळेत ती पाटी पुस्तक आणि दप्तर घ्यायसाठी द्यायची. एक दिवस मग आपल्या बाची तब्येत थोडी कणकणच करत होती, तरी पहाटच्या वक्ताला मग आपली मायानं बा उठले. मग आपल्या मायानं थपा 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 सात आठ भाकरी थापल्या आणि एका तांब्याखाली कानू किती मिरच्या रागडवल्या. आणि पहाटच्या वक्तातच ते दोघं पाटलाची हिरड कामाला गेले आणि म्या शाळेत. पण सकाळच्या धरणं मला असं शाळेत कुरकुरल्या चुकल्या चुकल्यागत वाटत होतं. दुपारच्या वक्ताला शाळा सुटली आणि गावात एकदम दांगडो सुरू झाला. पळा पाटलाच्या वावराकडे पळा, पाटलाच्या मळ्याकडे पळा, असं म्हणून गावचे समदेव लोकन बाया पाटलाच्या वावराकडे पळत सुटले. मग आपल्या हातातली खापराची पाटी एका दगडावर पडली आणि ती फुटली. आणि मी बी गावच्या पोराबरोबर पाटलाच्या वावराच्या विहिरीकडे पाटलाच्या वावराच्या वावरात पळत सुटलो. आणि पाटलाच्या वावरात गेलो, पाहतो तर काय, विहिरीच्या कडाला हे गावच्या लोकांची गर्दी जमेल होती. गर्दीच्या मध्ये शिरलो आणि पाहतो तर काय, मपला बा रक्त भांबळून पडेल होता. आणि मपली माई जोर जोरानं तोंड झुडू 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 रडत होती. मी तिच्याकडे पाहिलं, म्हणलं का हो माय, ए माय सांग ना मग काय झालं मपल्या बाला, त्याच्या डोक्यातून एवढं रगत कोण बाहेर पडतो माय, ए माय सांग ना मग. असं म्हणल्यानंतर तिने मला जोरात मिठी मारली आणि म्हणायला लागली, अरे सोन्या आपला मायेचा आधार या पाटलाच्या मांडीखाली दाबला र सोन्या, परमेश्वरानं आपला मायेचा आधार हिरावून नेला र सोन्या, परमेश्वरानं आपल्यावर लय मोठा अन्याय केला र सोन्या. आपली माय जोर जोरानं तोंड जोडू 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 रडत होती.
गावचे लोकन बाय म्हणते ते अगे सकू रडू नकस, ती चिमुकलं पाय व कसं तोंड सोडून उभं राहिलं, सकू शांत वय पोरी. तरी बी मपली माय जोर जोराना तोंड जोडू जोडू रडत होती. त्या क्रेनचे मारडीचं दोर तुटलं आणि त्याची वाली मारडी मपल्या बाच्या डोक्यावर पडली. गावच्या लोकांनी रातच्या वक्ताला मग आपल्या बाला गावात आणलं आणि गावच्या कडालाच मग आपल्या बाला जाळलं. मग आपली माय सारखी कोपीत बसून असायची.
हॅलो, कुठे आहे म्हणलं?
गावच्या बाया आले का मग आपली माय जोर जोर रडायला लागायची. मी एक वेळेस तिच्याकडे गेलो, म्हणलं माय कमून जाळावं मग आपल्या बाला त्या गावच्या लोकांनी, ये माय सांग ना मग आपला बा आपल्या घरला कधी येणार आहे माय, माय सांग ना मग आपल्या बाला गावच्या लोकांनी कमून गावच्या कडाला नेऊन जाळावं.
स्नॅप
असं म्हणल्यानंतर मग आपली माय परत जोर जोर रडायला लागली.
आभार
सोन्या गावच्या लोकांनी नाही जाळलं रे तुझ्या बाला, परमेश्वरानं लवकर आपल्याला हिसकून नेलं बरं सोन्या, मग तू काही काळजी करू नका सोन्या, मी आहे ना सोन्या तुझ्या सोबत.
ते पोलीस.
अरे सोन्या लय दिवसात तू शाळेत गेला नाही सोन्या, कोपऱ्यातलं दप्तर उचलून शाळेत आहे सोन्या, मी आता सोबत आहे सोन्या, तू काळजी करू नका सोन्या, पण कसं लय अभ्यास कर, मोठा अधिकारी वय सोन्या, तो बाचं तेवढं स्वप्न पुरं कर बरं सोन्या. मी फक्त वय म्हणायचो आणि शाळेत जायचो. मग आपली माई सकाळच्या लवकर उठायची, गावात जायची, गावच्या समध्या लोकांची धुणे भांडी धुवायची. आता तिने विहिरीच्या कामाला जायचं बंद केलं म्हणून गावच्या बायाबरोबर ती निंदा खुरपायला जायची. मग आपली माई एकदम अडाणी होती, पण रातच्याला घरला आली का मग आपल्या शाळेच्या मास्तरने मला काय काय शिकवलं ते विचारायचे. दररोज रातच्याला देवासमोर मला दिवा लावून दररोज प्रार्थना मला लावायची. मग आपली मला काबड कष्ट करायचे. जुन्या भांड्याचा येणारा समजा पाय का ती बुधवारच्या बाजाराच्या दिवशी मला पाटी पुस्तक दप्तर घेऊन यायची आणि मला दररोज रातच्याला असं म्हणायचे, सोन्या तुला मोठा अधिकारी व्हायचं बरं, मी फक्त वय म्हणायचो. दिवसेंदिवस मग आपल्या माईची तब्येत थोडी थोडी खराब होत चालली. मग आपली माई दिवसभर काम करायची आणि रातभर खोकायची. मग आपली माय रातभर खोकायची. एक दिवस मी तिला म्हणलं, माय आपण तालुक्याच्या गावाला जाऊन डॉक्टर तरी दाखवून ये वय, तू रातच्याला लय वेळेस खोकती वय.
संपला.
त्यावेळेस ती मला म्हणायला लागली, सोन्या मला डांबीर खोकला आहे, मला बरे वाटेल सोन्या, तू मग आपली काळजी करू नका सोन्या, तू फक्त अभ्यास कर, तू लय मोठा अधिकारी व्हायचं बरं सोन्या.
संपला. हॅलो. काय हॅलो.
मी फक्त वय म्हणायचो. पण का कुणास ठाऊक एक दिवस मग आपली माय खोकता खोकताना तिला रक्ताची उलटी झाली आणि हे ज्यावेळेस निंदा खुरपणाऱ्या बायांनी पाहिलं त्याच्या दुसऱ्या दिवशी मग आपल्या मायला धुणं आणि भांडे धुवायचं गावच्या लोकांनी बंद केलं.
अरे संपत आला भाऊ.
मग आपली माय परेशान झाली आणि तिसऱ्या दिवशी गावच्या लोकांनी तिला निंदा खुरपायला बी शेतातून बंद केलं.
संपत आला गॅस संपून दहा मिनिटात संपून म्हणतो बा. हा मग पाच हजार बा.
मग आपली माय खोकती खोकती तिच्या तोंडातून एखाद्या रगत बाहेर पडतो हे गावच्या लोकांना कळाल्यानंतर त्यांनी समजाने तिला कामावरनं बंद केलं.
नको नको.
मग आपली माय धुणं धुवायला गेली नदीवर का गावच्या बाया तोंडाला पदर लावून तिच्याजवळ उठून जायच्या.
गाडीवाला मयत झालंय म्हणून. गाडीवाला.
मग आपली माय पाणी आणायला गेली का गावच्या बाया दुसऱ्या रस्त्याने निघून जायच्या.
हा.
म्हणून मग आपली माय रातच्याला धुणं धुवायला जायची. गावच्या लोकांनी कामावरनं बंद केल्यामुळं ती नाराज आणि उदास होऊन घरात बसून असायची. मी म्हणलं, का हो माय तू कामास काहून जात नाही हो?
सांगितलेलं मी.
त्यावेळेस ती म्हणली, का रे गावच्या लोकांनी मला कामावरनं बंद केलं सोन्या, पण जाऊ दे सोन्या, शेवटी नाईलाजानं तिने गोणी घेतली. गोणीमध्ये ती गावातली काडी कचाकडे प्लास्टिकच्या बाटल्या जमा करायची, शेजारच्या गावाला नेऊन विकायची. मग आपल्या माईची तब्येत थोडी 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 खराबच होत चालली. मी तिला म्हणलं, माय आपण तालुक्याच्या गावाला जाऊन डॉक्टर दाखवून येऊ होय. तर त्या ती म्हणली, अरे नाही रे सोन्या, थोडासा खोकला आहे सोन्या, तू मग आपली काळजी करू नका बरं सोन्या, तुला लय मोठा अधिकारी व्हायचं. मी फक्त वय म्हणायचो आणि शाळेत जायचो. एक दिवस मी शाळेत गेलो. शाळेचे मास्तर मला म्हणे, अरे सोन्या, तुला दोन दिवसाच्या आत बोर्डाचा परीक्षेचा फॉर्म भरावा लागेल, तीन महिन्यापासून आमचा काही पगार होईल नाही, तुझी घरची परिस्थिती आम्हाला माहिती आहे, पण तो परीक्षेची फी आम्ही नाही भरू शकत सोन्या, तुझ्या घरी जाऊन तुझ्या आईला एवढं सांगून ये सोन्या. मी घरला गेलो, म्हणलं माय आपल्या शाळेचे मास्तर म्हणत होते दोन दिवसाच्या आत जर बोर्डाच्या परीक्षेची फी भरली नाही तर मला परीक्षेला बसता येणार नाही. गावच्या लोकांनी बायांनी कामावरनं बंद केलं, मग घरात काय पत्ता नव्हता. ती थोड्या वेळ तशी स्तब्ध बसते. तुला एक वरीस वाया जाईन होई सोन्या, मी तो एक वरीस वाया जाऊ देणार नाही होई सोन्या, असं म्हणून मग आपली माय गावात निघली. बिगर चपलाची बिगर अन्न पाण्याची मग आपली माय गाना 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 करत गावात हिंडायची. ज्याचं घर उघडं दिसलं की त्याच्या घरात जाऊन त्याची म्हणायची, मी शेवटपर्यंत तुमच्या घरी धुणं धुईन बाई, शेवटपर्यंत गावच्या बाहेर आले की मी तुमच्याकडे निंदायला येईन, तुम्ही जे सांगाल ते काम कराल बाई, पण आपल्या लेकराचं एक वरीस वाया नका जाऊ देऊ ना बाई. गावचे लोकन बाया नुसते टाळाटाळच करायचे. सरपंचाचे पाय धरले, उपसरपंचाचे पाय धरले, पण समधी लोक टाळाटाळच करायला लागले. बिगर अन्न पाण्याची बिगर चपलाची नुसती गाना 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 करत गावात मग आपली माय हिंडायची. गावात एखाद्याच्या घरात गेली का घरचे लोक तिला म्हणायचे, तू वाटेवर उभा राह, आम्हाला विचारल्याशिवाय तू डायरेक्ट घरात काऊन येते बघ. शेवटी नाईलाजानं सात आठ मैलावर असणाऱ्या आपल्या मामाकडे मग आपली माय गेली. पण मामीच्या सांगण्यावरून मामाना बी टाळाटाळच केली. मामान टाळाटाळ केली म्हणून तिथं बिना जेवणाची मपली माय घरला आली आणि एका कोपऱ्यात येऊन बसली. मी तिच्याकडे गेलं, म्हणलं का हो माय गावलं का हो पैक, तू मामाच्या घरी गेलती, मामानं दिलं का हो माय पैक? त्यावेळेस तिच्या डोळ्यात पाणी उतरायला लागलं. ती म्हणायला लागली, अरे सोन्या, समाज लय हलकट आहे, समाज लय स्वार्थी रे सोन्या, जो जास्त त्याचा जास्त त्याचा स्वार्थ पाहत राहतो बस सोन्या, पण तू काळजी करू नका सोन्या, मी तो एक वरीस वाया जाऊ देणार नाही सोन्या. असं म्हणून तिनं तिचं लुगडं काढलं आणि लुगडं खाली आतरवलं आणि त्या गा-, पिठाची, पिठाचा डबा घातला आणि ते पीठ ते त्या लुगड्यावर उतर लुगड्यावर टाकायला लागली. डाळी घेतल्या, डाळी लुगड्यावर टाकायला लागली आणि ज्या गोणीत ती काडी कचाकडे जमा करायची त्या गोणीत ते भांडे घालायला लागली. म्हणलं माय काय करते हो तू, पीठ खाली कोण उभरवलं, पिठाचा डबा त्या गोणीत कोण घातला होता, हे माय सांग ना मग. भाकरी करायची परत त्या गोणीत कोण घातली तो, हे माय सांग ना मग, तू एवढे भांडे एवढ्या रातच्याला त्या गोणीत कोण भरायला लागली, कुठं भांडे घेऊन जायला लागली का काय माहित तू? अगं बाने पुण्यतिथीच्या जत्रात घेतलेली शेवटची आठवण म्हणून एवढे भांडे राहिले आणि ती भांडे एवढ्या रातच्याला कुठे घेऊन चालली होतो? ती म्हणले म्हणली का सोन्या मपली आणि तुला मी भांडे इकायला घेऊन चालली, पण तू विरोध करू नको. म्हणले माय मी नाही शिकत आता. मग आपल्या शाळेचे पोरं पोरी म्हणता का दुपारच्या वक्ताला तुझ्या आई कुठं तरी चक्कर येऊन पडेल राहते.
तू कुठं तरी गोणी घेऊन पडेला असते, मला तुझी तब्येत नाही पाहायला जातो माय. मी तुला किती वेळेस म्हणतो तू दवाखान्यात चाल, पण तू दवाखान्यात कमून येत नाही माय. मला तुझी तब्येत पाहायला जात नाही. मी आम्ही लोकांच्या घरी साल महिने घालतो, मी आम्ही रोजराजी करतो, पण हे भांडे ऐकू नका हो माय. त्यावेळेस मपली माय म्हणाले, सोन्या मपले आणे तुला, मला खात्री एक दिवस मपला सोन्या आखी जत्रा इकत घेईन, जत्रा ते समजे भांडी इकत घेईन, पण तू विरोध करू नका सोन्या. असं म्हणून मपली माय ती एवढे रातच्याला ती भांडी घेऊन शेजारच्या घरात नेऊन ती भांडी इकून आली आणि मला साळ्यासाठी पैक भरला. मपली मायची तब्येत थोडी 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 खराबच होत चालली होती. एक दिवस दिवाळीचा सण आला. मपल्या बाईना शेजारनी पाजानी गुळ आणि डाळ उसनं आणला आणि मला पुरणपोळीला आवडती म्हणून रातच्याला पूर्ण स्वयंपाक केला. ती दररोज मला एकदा जीव घालायची. त्या दिवशी तिने मला तिच्या हाताने पुरणपोळी खाऊ घातली आणि ती मला म्हणी का सोन्या जाय खोपीच्या बाहेर जाऊन झोप. पण खोपीच्या बाहेर जाऊन झोपलं, पण गावच्या फटाक्याच्या आवाजामुळे मला झोपच लागत नव्हती. आणि मी जेव्हा खोपीमध्ये शिरलो पाहतो तर काय, मपली बाई शिळ्या भाकरी जोंधळाच्या भाकरी चटणी खात होती. मला काय हो माय, पुरणपोळी संपली वय? त्यावेळेस तिने ते ताट बाजूला लोटलं. अरे सोन्या, मला पुरणपोळी नाही आवडत रे सोन्या, तू कशा पायी मध्ये आला रे? मी मपली माहिती शिळ्या भाकरी जोंधळाची भाकरी चटणी खाताना पाहून मी स्तब्ध झालो. त्या दिवशी मला कळलं का मपली माई मला एकदा कोण जीव घालायची. गावच्या लोकांनी बायांनी तिला कामावरनं बंद केल्यामुळे घरात कायचाच पत्ता नव्हता. ती याच्या त्याच्याकडून उसनं आणायची, मला एकदा खाऊ घालायची, मग राहिलेलं ती उष्ट पाष्ट खायची. त्या दिवशी मी म्हणलं माय असं काय पाहिजे. त्या दिवशी मला कळालं की मपले माय एवढी उपवास कोण धरायची. मी म्हणलं माय जेवली का हो? त्यावेळेस ती मला म्हणायची की सोन्या मला मले सोन्या मला उपवास आहे, सोन्या मला एकादशी आहे, सोन्या मला गुरुवार आहे. त्या दिवशी मला कळालं का रातच्या वक्ताला फक्त पाणी पिऊन झोपायचे. त्या दिवशी मला ती तिच्या कुशीत घेऊन झोपली आणि हुंदके देव देव रडायला लागली. ती मला म्हणायला लागली का रे सोन्या, मी गेल्यानंतर कसं होईल राजा तो? मी म्हणला माया असं वांगडा कशा पायी बोल राहिली, तू सोडली तर माझ्या आयुष्यात कोण आहे मला? त्यावेळेस ती मला लागली का रे सोन्या मला माहित नाही रे, परमेश्वरानं तुला एवढ्या फाटेल संसारात कोण टाकलं मला माहित नाही, पण मला तू लय काळजी वाटतं ना सोन्या. सोन्या मला माहित नाही मी गेल्यानंतर तो कसं होईल, पण हा समाज लय स्वार्थी रे सोन्या. तो आठवण आली का मला रातभर झोप लागत नाही रे सोन्या. असं म्हणून आपली माय हुंदके देऊ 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 त्या रात्री रडायला लागली. मला माय मपली मपली आणे माय तुला दिवाळीचा सण आहे असं येड्यावानी काही बोलू नका. मग आपला बाप मला लवकर सोडून गेला आणि तू सोडून गेल्यानंतर कोण आहे हो मला का कुणास ठाऊक मला तो लई काळजी वाटतं रे सोन्या. असं म्हणून म्हणून त्या दिवशी रात्री दिव रात्रभर मपली बाय हुंदके देऊ देऊ रडत होती. मग रातपाट एक केला आणि समदे बोर्डाचे पेपर चांगले गेलेत. आणि एक दिवस मग आपला निकाल होता आणि मी निकाल आणायला शेजारच्या गावाला निघलो.
मग आपले जड पावलं तिनं ओळखले. मला पाठीमागं बोलून माझ्या तोंडावर हात फिरून ती मला म्हणले, मग आपला सोन्या लय मार्कानं पास होणार आहे, सोन्या जाय बाबाजीचं पाय पडून जाय सोन्या, जनार्दन स्वामी महाराजचे पाय पडून जाय सोन्या, मग आपला राजा लय मोठ्या मार्कानं पास होणार आहे बाई असं म्हणून तिनं माझ्या तोंडावर हात फिरवला. आणि त्या दिवशी मी निकाल आणायला गेलो. का कुणास ठाऊक त्या दिवशी मला सकाळच्या धरणं असं उरुरल्या चुकल्या चुकल्यागत वाटत होतं. मी शेजारच्या गावाला गेलो आणि शेजारच्या गावाला गेल्यानंतर शाळेचे मास्तर आणि सगळे मै मित्र मै वाट पाहत होते. मग आपल्या शाळेचे मास्तर म्हणे, सोन्या आतापर्यंत बोर्डात कोणी पहिल्या क्रमांकानं पास झाला नाही, तू पहिल्या क्रमांकानं पास झाला सोन्या. हा निकालाचा कागद घेतला आणि कधी एकदा मग आपल्या मायला दाखीन कधी नाही असं मला वाटायला लागलं. मी निकालाचा कागद घेऊन जोरात मग आपल्या घरा दिशेने पळत सुटलो. तर सुरुवातीलाच मला एक मांजर आडं गेलं. मला आणि असं उरुल्या चुकल्या चुकल्यागत वाटायला लागलं. मग पळत पळत पुढं आलो तर नदीला पायाला पाय लटकून मी नदीत पडलो. तर टिट्या माझ्या डोक्यावर ट्याव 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 करायला लागल्या. मला आणि कसं उरुल्या चुकल्या चुकल्यागत वाटायला लागलं. मी पळत पळत गावच्या कडेला आलो तर गावचे कुत्रे वर तोंड करून हे जोर जोराने उळायला लागले. मला आणि कसं उरुल्या चुकल्या चुकल्यागत वाटायला लागलं. मी पळत पळत आलो, पाहतो तर काय मग आपल्या कोपी समोर हे गावच्या लोकांची गर्दी जमेल होती. आणि मी कोपीच्या मध्ये शिरलो, पाहतो तर काय मग आपल्या मायला गोदडीन झाकेल होतं. शेजारची काकू म्हणी, अरे दुपारच्या वक्तालाच तुला तुझ्या आई सोडून गेली र सोन्या. माय सोन्याला जीव लावा बाई, मा राजाला जीव लावा बाई, त्याच्यावर लक्ष असू द्या बाई, असं म्हणत म्हणत तुझ्या आईना प्राण सोडला र सोन्या, असं म्हणत म्हणत तुझ्या आईना प्राण सोडला. तो निकालाचा कागद तिथंच गळून पडला. मी तसंच मग आपल्या मायला जोरात मिठी मारली, म्हणायला लागलो की माय, तो आई सोन्याला तू निम्या रस्त्यात कमवून सोडून गेली व माय, असं म्हणून म्हणून मी परत रडायला लागलो. परत गावच्या लोकांनी बायांनी मग आपल्या मला मग आपल्या बायला मग आपल्या मायला परत गावच्या कडाला नेऊन जाळलं. गावच्या लाजा काजानी मामानी मामीनी मला त्यांच्याकडे चाळत नेलं. मामानी मामीनी भरपूर अन्याय अत्याचार केला. मामा मामी एकदा जेवायचं आणि त्यांचं राहिलेलं उष्ट पाष्ट मला खावं लागायचं. पण धरणीला डोकं टेकवलं का मला आपल्या माईचे ते निरागस शब्द आठवायचे. सोन्या पहाट झाली, सोन्या उठ, तुला मोठा अधिकारी व्हायचं रा सोन्या. आपल्या माईचे ते निरागस शब्द मनावर आणि मेंदूवर कायमचेच कोरले गेले होते. मी रात पहाट एक केली, चांगला अभ्यास केला आणि आपल्या माईचं स्वप्न पुरं केलं आणि मी अधिकारी झालो. आज माझ्याकडे गाडी आहे, बंगला आहे, बाईक आहे, सर्व काही, पण आपली माय नाही. आजही दिवाळीचा सण आला आणि पुरणपोळी पाहिली का मला त्याच्यामध्ये आपल्या मायचा निरागस चेहरा दिसतो. आपल्या सोन्यासाठी पुरणपोळी आणि स्वतःसाठी वाळलेली भाकर या गोष्टीने मला आज रात्र रात्र झोप येत नाही.
जोपर्यंत या जगात आई असते ना तोपर्यंत तिची किंमत कोणाला वाटत नाही, पण ती जर का एकदा जग सोडून गेली तर माणसाला कशाचीच किंमत वाटत नाही. ये माय, तो आज सोन्याला मोठा अधिकारी झाला व माय. गावचे लोकन बाय हा तो बा नाव तो बाचं नाव लय मोठ्या अभिमानानं घेते ओ माय. ते माय, तू आज असायला आई होती ग, तू आज असायला आई होती. धन्यवाद.